आणि ते धाडस दाखवलं म्हणून उद्या जाऊन मुद्दा म्हणून तुम्हाला जर कोणी अडचणी आणणार असेल तर ते तुम्ही खपून घेऊ नका ना आम्ही खपून घेऊ नाही तर त्या मॅडमच्या कोणी त्या केर के त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे ते तुम्हाला ब्लॅकमेल सुद्धा करू शकतात नाही आता तुम्ही फक्त तुमचे पुरावे तुमच्याजवळ तुम्ही ठेवा इन्क्वायरी मोल भाऊ कोण आहेत ते त्या दिवशी नव्हते त्यांना आता बोलवलंच आहे त्यांची मी काय एन्क्वायरी केली आहे तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांचा नंबर घ्या जेव्हा काय वाटलं तुम्ही मला हट्ट्याने सांगा मी इथं आलो तुम्ही मला भेटला तसं बघितलं तर मी इथं येण्याचं काही कारण नव्हतं पण तरी सुद्धा का आलो कारण तुमची भूमिका ही प्रामाणिक होती त्या संगीत शीतल मॅडम आहेत ज्यांनी आत्महत्या केलेली आहे तर त्या बाब आत्महत्या करण्याचा प्रयत्न तिथे केला होता त्यांच्यावर कामाचं प्रेशर होतं त्याच्याच बरोबर त्यांना कामाच्या माध्यमातून मुद्दामून चुकीच्या पद्धतीने जो किया आहे तो देऊन वगैरे त्रास दिला जात होता तुमच्या संघटनेचे सर्व लोक सी मॅडम जे आहेत त्यांच्यासमोर होते ती चर्चा झाली ती चर्चा झाल्यानंतर मॅडमचं मत होतं की तिथं आम्हाला ॲक्शन घ्यावी लागेल प्रोसिजर आहे पण मग तुमच्या संघटनेच्या लोकांचं ऐकल्यानंतर आम्ही तिथं जी भूमिका मांडली ती मांडल्यानंतर ते त्या शीतल मॅडमच्या बाबतीत रिकन्सिडर करणार आहेत काही शेवटी सी ओ म्हणून या जिल्ह्याची जबाबदारी त्यांच्यावर असते आपला जो विभाग आहे एम एस एमएसग्राम हा विभाग महत्त्वाचा आहे पण जिल्ह्याचं प्रशासन बघत असताना तो एक त्याचा भाग बनतो त्यामुळे ज्या देशमुख मॅडम आहे त्यांच्याबद्दल तुम्ही कंप्लेंट केलेली आहे त्यांच्या विभागा विभागाकडनं जी फाईल येते ती फाईल ही सीईओ मॅडम मॅडमकडे जाते आणि तिथं तिथं कारवाई तिथं केली जाते त्यामुळे मॅडमला हे सांगितलं की इथं असणारे आमचे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे हे जे सर्व कर्मचारी आहेत ते महत्वाचे आहेत त्यामुळे जर एवढ्या मोठ्या संख्येने हे सर्व कर्मचारी एका महिलेच्या बाजूने उभे उब, राहत असतील तर नक्कीच त्या महिलेचं बरोबर असेल तिचा अन्याय झाला असेल आणि ज्या व्यक्तीने अन्याय केला म्हणजे देशमुख मॅडम यांच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करायची ती तुम्ही स... तिथं सेक्रेटरी साहेबांशी बोला मग अशी तुमच्यासमोर मी सेक्रेटरी सरांशी सुद्धा बोललेलो आहे त्यामुळे मॅडमने आहे शीतल मॅडमच्या बाबतीत आम्ही तुर्तास कुठली त्या ठिकाणी कारवाई करणार नाही आणि तिचा संवेदनशील दृष्टिकोनातून त्या ताईशी बोलून चर्चा करून तुमच्या सर्व पदाधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून त्या ठिकाणी मग पुढचे तिथं कारवाई केली जाईल कारवाई म्हणजे तिला परत त्यांना कामाव घेतलं जाईल असं त्यांनी भूमिका मांडलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं त्यांना जर परत कामाव घेतलं जात असेल तर एक सकारात्मक भूमिका आहे आणि देशमुख मॅडमच्या बाबतीत बऱ्याच लोकांनी कंप्लेंट केलेलं आहे त्यामुळे परत एकदा मी सेक्रेटरी सरांशी बोलतो मॅडमशी आता बोललेलो आहे आता इथं तुम्ही बगेत तुम्चा बरबर, तुम्चा आ, इता जर बघितलं असेल तर मी कुठेही राजकीय भूमिका घेतली नाही मी फक्त तुमच्या बरोबर तुमच्या एक भाऊ म्हणून एक कार्यकर्ता म्हणून इथं तुमची गोष्ट समोर मांडलेली आहे आणि मॅडमला सुद्धा माहिती आहे आणि सेक्रेटरी सरांना सुद्धा माहिती आहे की जर इथं आम्ही ताकदीने तुमच्या पाठीमागे उभं राहिलो उद्या जाऊन जर आज जे काही शब्द शब्द दिले ते जर पूर्ण नाही झाले तर उद्या आम्ही ताकद सुद्धा वाढवू शकतो हे सरकारलाही माहिती आहे सेक्रेटरींना पण माहिती सीओ मॅडमला पण माहिती त्यामुळे आज जो दिलेला शब्द आहे तो नक्कीच पूर्ण करतील असं मला त्या ठिकाणी वाटतं आणि जर ते पूर्ण नाही झालं जर कुठेतरी अन्याय हा तुमच्या सर्वांवर आणि त्या मॅडमवर तिथं झाला तर तुम्ही सांगाल तिथं तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मी कुठेही असलो तरी मी तिथं येणार म्हणजे येणार असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो ठीक आहे आणि